कुछ कम कर सकते हैं?
हाँ, कम हो जाएगा, कम हो जाएगा.
हाँ, कितने में आएगा?
600 में आएगा, 600.
600ला येईल. 800 सांगितलेले दादाने, 600ला येईल असं दादा सांगतोय. अजून भरपूर आहेत कलेक्शन. ही पण का 600लाच?
हाँ,
ही पण 600लाच आहे बॅग.
हे पण आहे.
वाव, हे बघा, ही कितीला आहे?
600ला आहे ना, 800 वाला आहे.
800वाला आहे, 600ला येणार.
हां,
म्हणजे सांगताना तुम्ही 800 सांगता पण कमी होऊन जातात. ओके, तर हे बघा, ही एक आहे. ही कितीला आहे?
800 रुपये का.
ही कितीला आहे?
सेम प्राइस, 600ला येणार.
600ला येणार. 800 आहे पण 600ला येणार. ती दाखवा ना एक खोलून. 1000ची 800ला. यात कलर आहेत का? आणि ही कशी आहे?
भाई, आपको वीडियो निकालना है.
हा, तर या तीन आहेत ना त्या 1000वाले आहेत. हे बघा, आणि इकडे 2000वाले आहेत. छान आहेत. मध्ये ना असे कॉर्ड सेट आहेत, बघू शकता तुम्ही. पॅन्ट आहे आणि असे शर्ट आहेत, पूर्ण कॉर्ड सेट आहे. ते आपण एका प्राइस विचारूया एखाद्याची. दादा, ह्याची प्राइस काय आहे फर्स्ट वाल्याची? याची बघा, इथे छान असं वन पीसचं कलेक्शन आहे. हे बघा, खाली पण असं छान वन पीसचं कलेक्शन लावलेलं आहे. तर आपण दादाला प्राइस विचारूया जे आपल्याला आवडेल त्याची. दादा, हा पिंक वाला कसं आहे?
ये कॉट सेट है.
कॉर्ड सेट आहे हे?
ये एक दो.
1800. मस्तच आहे, खूप छान आहे. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते, किती सुंदर वाटतो. अशी फ्रील वगैरे आहे, फुल्ली वेस्टर्न आहे आणि खूप सुंदर वाटतो. ब्लॅक कलर हा सगळ्यांचा फेवरेट आहे. काही असू दे, माझा तर पर्सनली ब्लॅक कलर फेवरेट आहे. आणि बघा, अशी माळ वगैरे दिलेली आहे, मस्तच आहे. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर मी आज आलेली आहे मालाडला, मालाड वेस्टला. तर मी आज तुम्हाला लहान मुलांचे कपडे कुठे कमी किमतीत मिळतात आणि मुलींचे वन पीस वगैरे डेली वेअरसाठी कपडे कुठे मिळतात चांगले, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशाच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. हे मालाड स्टेशन आहे. स्टेशनला उतरून आपल्याला वेस्टला यायचं आहे आणि हे मंडई आहे, म्हणजे BMCचं मार्केट आहे. तर इथे सगळ्या प्रकारच्या कपडे मिळतात तुम्हाला, म्हणजे कपड्याचं ओव्हरऑल सगळं इथे मिळतं. तर आपण जाऊन बघूया. स्टार्टिंगलाच आपल्याला टी शर्ट वगैरे दिसलेले आहेत. तर बघा, वर असे टी शर्ट लावलेत सगळे. क्या स्टार्टिंग रेंज है भैया? 150. कौन सा भी लो, भी लो 150. ते 200चे आहेत का? कोणतेही टी शर्ट घ्या, 150ला आहेत. आणि तिकडे जे दिसत आहेत ना स्वेटर आहेत ते 200ला आहेत. हे बघा, इथे सगळे 150 वाले. भैया, एक खोल के दिखाओ ना.
हे बघ, ये भी 150 का ही है. 150, कौन सा भी लो 150. बघा, कोणताही घ्या. वो स्पार्कल वाला दिखा लो ना, स्पार्कल वाला निकालो जरा. हे बघा, हा पण 150लाच आहे. कपडा वगैरे चांगला आहे. हा पण 150लाच आहे. जे सगळे इथे दिसत आहेत ना स्टॉलमध्ये, त्यांनी काढले स्टॉक आहे तो सगळे 150ला आहे. कपडा वगैरे चांगला आहे, डेली वेअरसाठी चांगला आहे. आता इकडे बघूया. हे बघा, हे स्वेटर वगैरे आहेत ना, म्हणजे टी शर्ट हुडी आहेत आणि अर्धे स्वेटर्स आहेत. हे पण 200ला आहेत. तिकडे सगळे 150ला आहेत आणि इकडे 200ला आहे. ते बघू शकता. ये बॉईज का है क्या? गर्ल्स बॉईज पहन सकते हैं क्या? तर ह्यांचं पहिलं स्टेशनवरून उतरल्यानंतर शॉप लागतं. सेल असतो इथे. रोज रहते आप लोग? रोज असतात ते लोक. ये दिखाओ ना ब्लॅक जरा. हा, हे बघा, ब्लॅक छान वाटतोय. साईज है इसमें?
एक ही पीस है केवल बस.
एक ही पीस है. अच्छा, लॉट का माल है. ओके, वाव, छान.
खत्म हो गया अभी.
कितीला आहे हे? 200ला का?
200.
ओके, हे पण 200ला.
बचा ऑप्शन बताओ, खत्म हो.
अच्छा, और अंकल, मार्केट कितने बजे चालू होता है सुबह?
हम लोग का 12 बजे.
हाँ, 12 वाजता. आणि और खतम कितने बजे होता है?
रात के 10 बजे.
तर 12 वाजता मार्केट चालू होतो. बघूया अजून पुढे जाऊन आपल्याला काय काय मिळतं. तर इथे बॅग्स आहेत. कशा आहेत दादा बॅग्स?
ये वाला 800 रुपये.
800 रुपये. हे बघा, 800ला आहे. कुछ कम कर सकते हैं?
हाँ, कम हो जाएगा.
हाँ, कितने में आएगा?
कम हो जाएगा. 600 में आएगा, 600.
600ला येईल. 800 सांगितलेले दादाने, 600ला येईल असं दादा सांगतोय. अजून भरपूर आहेत कलेक्शन. ही पण का 600लाच?
हाँ.
ही पण 600लाच आहे बॅग.
हे पण आहे.
वाव, हे बघा, ही कितीला आहे?
600ला आहे ना, 800 वाला आहे.
800 वाला आहे, 600ला येणार.
हां.
म्हणजे सांगताना तुम्ही 800 सांगता, पण कमी होऊन जातात. ओके, तर हे बघा, ही एक आहे. ही कितीला आहे?
800 रुपये.
ही कितीला आहे?
सेम प्राइस, 600ला येणार.
600ला येणार. 800 आहे पण 600ला येणार. ती दाखवा ना एक खोलून. हे बघा, एक सुंदर कलेक्शन आहे. हे कितीला? ही पण 600लाच का? 800 सांगतात आणि 600ला देणार. बऱ्याच बॅग्स आहेत त्यांच्याकडे, वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आहे त्यांच्याकडे. बघूया पुढे जाऊन अजून काय दिसतंय आपल्याला नवीन नवीन. तर ते मग असे हुडी लावले तिथे, प्रत्येकाची प्राइस वेगळे. कैसे है अंकल ये? ये वन पीस कैसा है? 250 का? कौन सा भी? तर 250ला आहेत. हे बघा, 250ला सांगतायत. कसे आहेत दादा नाईटी? 550. कमी होणार काय? फिक्स रेट आहे ही 550. ह्या सगळ्या 250वाल्या आहेत का? एक घेऊ का?
अरे बापरे, एक काढा ना. या सगळ्या आहेत ना 250ला आहेत. आणि इकडच्या 400 रुपये का? हे बघा 250 वाल्या नाईटी. कपडा वगैरे कॉटन आहे ना? प्युअर कॉटन आहे ना? कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. आणि बघा सगळ्या या आहेत त्या 250ला आहेत. हे बघा 250 वाल्या आणि तिकडे 400 वाल्या. बघा असं सगळ्या वर लावलंय.
400 वाले, 500, 550,
अच्छा, म्हणजे वेगवेगळी आहे का रेंज? ह्या कितीला आहेत?
500 रुपये.
500 रुपये. आणि हा कोणता कपडा आहे?
ते 500ची आहे.
अल्फाईन ना? हा अल्फाईन कपड्यामध्ये पण आहे. अल्फाईन वाल्या कितीला आहेत? 500 पासून रेट चालू होतात. आणि हे वन पीस कितीला आहेत?
वन पीस 500 रुपये. हे टू पीस आहे 600 रुपयाला.
500 रुपये का? टू पीस पण आहेत. हे कितीला? 600ला. कलर आहेत का यात? हे बघा कलर आहेत यात.
नाही, कलर वेगवेगळे कलर.
ब्लॅक कलर आहे, कलर आहेत यात. बघूया पुढच्या शॉपमध्ये अजून काय काय आहे. ते लहान मुलांचे कपडे आहेत बघा, खूप सुंदर सुंदर आहेत. मी तुम्हाला
उन लोग को भी लेना मैडम.
आधी दाखवते काय कलेक्शन आहे यांच्याकडे. हे बघा सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. क्या कॉस्ट है इसकी?
कौन सा वाला?
ये वाला 1500.
ये 1500.
वाव, हे बघा हे एक सुंदर पॅटर्न आहे. किती वर्षापासून मुलांचे स्टार्टिंग होतात तुमच्याकडे कपडे?
ये भी बेस्ट है. 0 से लेकर 18 साल तक.
18 वर्षापर्यंत. वाव, हा बघा. ये क्या सेट, इसको इस सेट को क्या बोलते हैं?
प्लाजो सेट बोलते
प्लाजो सेट. कितने का है ये पूरा?
हैं. ये अपने को 1500 तक आ जाएगा.
1500. लेस हो सकता है कुछ?
नहीं, फाइनल 1500 जी.
500. ओके, दिखाओ ना जरा पूरा सेट इसका.
MRP 2975 है, 1500 में आएगा.
अच्छा, 1500. दुपट्टा है इसमें?
दुपट्टा आएगा ना, ये देखो दुपट्टा.
अच्छा, हाँ.
हाँ, दे दूँ. फैंसी टॉप है, ब्लाउज भी है.
और वो दिखाओ ना गाउन,
ये देखिए,
कितना बोले?
फ्रॉक
ये देखिए, ये अपने को 2000 तक आएगा.
कैसा है ये? 2000. वाव, किती छान वाटते ना डॉल फ्रॉक. हे बघा.
अप एंड डाउन है.
हा, मागून अशी ना फ्रील दिली आहे छान त्यांनी. हे बघा, आणि पुढून असं हाफ फ्रील आहे. छान वाटतंय हे. 2000 में ना? और क्या है ना यार, वो चोली दिखाओ ना, वो चोली और स्कर्ट है ना, वो दिखाओ ना. पीछे वाला पर्पल वाला, पर्पल वाला, हाँ वो ही पर्पल वाला दिखाओ. कलेक्शन बहुत अच्छा है.
ये लेंगे.
हे बघा, येस, ऐसे पकडू ना. हा, हे बघा चोली आहे. किती वर्षाच्या मुलीला येईल?
ये 1 से 3 साल तक.
ह्याची प्राइस काय आहे?
ये 1200.
1200. कमी होणार काय?
हाँ, 1000 तक आ जाएगा.
1000 तक, म्हणजे 1000ला येणार. छान वाटते. हे किती बोललात मुलीसाठी येईल? 2 वर्षाच्या?
हाँ, 2 वर्ष.
2 वर्षाचा. आणि ही फ्रॉक टू पीसच आहे का?
आपण 2 वर्ष टू पीसेस है.
अच्छा, हा पण टू पीसच आहे. छान आहे हा पण. हा कितीला आहे?
सेम सेम.
सेमच का? छान आहे, मस्त मस्त आहेत कपडे. आणि अजून बॉईजचे काय आहे का?
सब है, लहंगा चोली पण है.
कॅटलॉग दाखवत. लेहंगा चोली पण आहे.
हाँ,
तुमच्या शॉपचं नाव सांगाल का?
सिद्धार्थ.
सिद्धार्थ शॉप का नाम है.
आणि हा मार्केट किती वाजता चालू होतो?
सकाळी 11 वाजता चालू होतं.
11. आणि डेली चालू असतो?
गुरुवारी लगभग 2-3 शॉप आहे ती बंद होणार.
अच्छा, गुरुवारी का फक्त, नाही तर डेली चालू असतो.
डेली चालू.
ओके. हे बघा, हा इथे त्यांनी पोस्टरलाच लावलेला आहे. छान आहेत. न्यूबॉर्न बेबी पासून ते 18 वर्षाच्या मुलापर्यंत कपडे मिळतात ना इथे.
18 वर्षाची. बॉईज गर्ल दोनही आहे.
ओके. हे बघा, सब ब्लेझर वगैरे पण आहेत, छान आहेत.
सर्व सर्व.
एक महीने का खाली पीस पीस खराब नहीं बनेगा, पीस जैसा वैसे
हे बघा, कितीला आहे हा?
हा आपल्याला MRP तो 2700 आहे, आपल्याला 1300 पर्यंत येणार.
1300 रुपयाला आहे का? हा हा, हे जरा दाखवा ना, असं खोलून दाखवा ना असं.
कोणता पण पीस घ्या, 50% डिस्काउंट आहे. हा.
अच्छा, हा हे बघा, छान आहे. 1300ला का? पॅन्ट वगैरे पण आहे ना त्यात, आणि एक ज्वेलरी दिलेली आहे त्यांनी.
पॅन्ट पण आहे, माला पण आहे.
1300ला येणार का?
1300 फक्त 1300.
ओके, छान. ब्लेझर आहे. हा किती वर्षाच्या मुलाला येईल?
हा बघा, हा आहे 3 वर्षाचे आहे.
3 वर्षाच्या मुलाला का?
हा 0 मध्ये 18 वर्ष पण भेटत.
अच्छा, हा कितीला आहे?
हा आपल्याला 1800 पडणार.
1800ला.
हा,
छान आहे, 1800ला मस्त आहे. छान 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 आहे. 3 पीस आहे ना आपण?
3 पीस, 3 पीस.
पॅन्ट आहे, जॅकेट आहे आणि ओके शर्ट पण आहे.
आतमध्ये पॅन्ट पण आहे, बो पण आहे.
हा बघा, इथे याने एक प्लाझो सेट काढलाय, खूप छान वाटतं. किती वर्षाच्या मुलीचा आहे हा?
14 ईयर।
14 इयर्स. छान आहे, मस्त आहे. तर यांच्या शॉपला एकदा नक्की भेट द्या. मध्ये ना असे कॉर्ड सेट आहेत, बघू शकता तुम्ही. पॅन्ट आहे आणि असे शर्ट आहेत, पूर्ण कॉर्ड सेट आहे. ते आपण एका प्राइस विचारूया एखाद्याची. दादा, ह्याची प्राइस काय आहे फर्स्ट वाल्याची? याची फर्स्ट, हा 1000 कुछ कम हो सकता है?
1000 800 तक आएगा.
800 पर्यंत येईल. सगळ्याची प्राइस सेम आहे का?
सेम सेम.
सगळ्याची प्राइस सेम आहे. 1000 सांगतायत आणि 800ला देतील. अशी छान अशी पॅन्ट आहे खाली आणि शर्ट आहेत, बघू शकता. इकडे ड्रेस पण आहेत. तो ब्लॅक वाला ड्रेस कसा आहे दादा? 1500. आणि हा वाला क्रीम वाला सेम. कमी करणार दादा काही?
हा कमी होतो.
तर 1500 सांगतायत आणि दादा सांगतायत कमी होतील. छान आहे ड्रेस वगैरे. हा बघा, एक समोरच एक असा ड्रेस लावलाय. हा कितीला आहे दादा? सेम. आणि आत पण आहेत कॉर्ड सेट, जीन्स वगैरे पण आहेत का दादा?
हा जी.
हे कशा पॅन्ट लावल्यात त्यांनी, पॅन्ट शर्ट आहेत. 1000 सांगतायत पण 800ला देतील. छान आहे कलेक्शन. वन पीस आहे तिथे. हे बघा, इथे छान असं वन पीसचं कलेक्शन आहे. हे बघा, खाली पण असं छान वन पीसचं कलेक्शन लावलेलं आहे. तर आपण दादाला प्राइस विचारूया जे आपल्याला आवडेल त्याची. दादा, हा पिंक वाला कसं आहे?
ये कॉट सेट है। ये 1, 2, 3, ये कॉट सेट है।
कॉर्ड सेट आहे ये? अच्छा, ये कॉर्ड सेट कसं आहे हा ब्लॅक वाला?
ये ब्लैक वाला 700 का जी।
700. आणि हा पिंक वाला 700.
ये भी 700 का है। ये 500 रुपीज़ का है। ये 7 का है।
ओके. आणि हा
ये फुल गाउन आएगा आपको, party wear gown है, wedding
party wear gown. Okay. तर कितीपर्यंत तरी दादा देणार हा?
ये बार्गेनिंग 1850 बोलते हैं हम लोग, डिस्काउंट करके 12 में लगा देते हैं, 1200 रुपीज़ जी।
कितना? 1200. कितना बोला आपने पहले, कितना बोला?
1850।
1850.
हाँ, डिस्काउंट करके 1200 जी, डिस्काउंट आइटम है।
1200. ओके.
शॉर्ट वन पीस ये 500 रुपीज़, ये 500, ये
और ये ऊपर वाला, शॉर्ट वाला? अच्छा, इसमें भी कम होता है?
स्टार्टिंग रेट 500 से है।
हाँ हाँ हाँ.
उसके अलावा 1000।
और ऊपर ती ब्ल्यू वाला ती.
फर्स्ट वाला 300 रुपीज़ से स्टार्टिंग है।
अच्छा, तर छान आहे बघा, छान आहे. आणि हे कसे आहेत कॉट सेट?
ये डेनिम स्कर्ट है, लॉन्ग शॉर्ट दोनों मिलेगा।
हा, डेनिम स्कर्ट कितीला आहे ते?
ये लॉन्ग लोगे 800 रुपीज़ का आएगा, शॉर्ट लोगे 500
एक निकालो ना जरा. हा, ही काय साईज आहे दादा?
28 आएगा।
28. छान आहे हे का, 28 आहे.
शॉर्ट डेनिम आएगा, प्रॉपर डेनिम स्कर्ट आएगा, हाई डेनिम का कपड़ा है।
ओके. आणि ह्याच्यावर टी शर्ट वगैरे कॉम्बो आहे की आपल्याला वेगळा घ्यावे लागेल?
टी शर्ट नहीं, वेगळा वेगळा
वेगळा घ्यायला लागेल का? कितीला बोलला दादा?
800 रुपीज़ आएगा।
800 का? आणि दादा, हा मला एक व्हाईटवाला दाखवा ना, हा आवडला मला. हा कितीला आहे दादा?
हाँ, बार्गिंग प्राइस 25 है, डिस्काउंट करके 1500 तक बैठा है।
1500ला येणार.
हाँ,
छान आहे. आधी किती बोलला तुम्ही?
1850।
1850. तर 50 म्हणजे 1500ला आहे.
हाँ, 15 बार्गिंग प्राइस है, 1550, ये 1500 में फाइनल है।
अच्छा, 15 पर्यंत येणार, म्हणजे 1500ला ना?
हाँ,
1500ला येणार लास्ट. छान आहे दादा. शर्ट दाखवा ना एक दोन तिथले. कलेक्शन छान आहे या मार्केटमध्ये, खूप छान छान आले.
छान छान आहे, वन पीस आहे।
हे बघा वन पीस, हा पण वाव, किती छान वाटतोय वन पीस.
हा वन पीस छान है,
हा कितीला आहे?
22 का है ये, डिस्काउंट होके 22, हाँ, 22 से डिस्काउंट होके 1800 में।
कितना? 22, 2200. 2200ला. आणि कितीला येणार? 1800. मस्तच आहे, खूप छान आहे. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते, किती सुंदर वाटतो. अशी फ्रील वगैरे आहे, फुल्ली वेस्टर्न आहे आणि खूप सुंदर वाटतो. ब्लॅक कलर, ब्लॅक कलर हा सगळ्यांचा फेवरेट आहे. काही असू दे, माझा तर पर्सनली ब्लॅक कलर फेवरेट आहे. आणि बघा, अशी माळ वगैरे दिलेली आहे, मस्तच आहे. हा कितीला आहे दादा बोललात? 2200ला आहे, पण दादा 1800ला देतील. ओके. तर दादांकडे शर्ट पण आहेत, ऑफिस वेअर आहेत ना दादा शर्ट?
हा, सगळे फॉर्म बघा.
ओके, फॉर्मलमध्ये ऑफिस वेअर शर्ट आहे. दादा, एक दाखव ना, एक दोन पॅटर्न दाखव ना मला.
हा बघा, वेगळे वेगळे कलर आहे त्याच्यामध्ये।
हा हा, वाव, कलर खूप सुंदर आहे दादा. एखादा हातात घे ना, एखादा हातात घे. कितीला आहे दादा हा?
ये 300 रुपीज़ का, 300 रुपये।
300ला. आणि कितीला देणार? 300च का?
हाँ, कमी बार्गेनिंग प्राइस 450 आहे,
कमी नाही ह्याच्यात, काय नाही कमी, फक्त कलर आहेत. हे बघा, छान नाही, कॉमन रेट का?
कॉमन रेट झाले
हे बघा, कलर आहे छान असे ऑफिस वेअर. 300लाच ना दादा? तर 300ला आहेत, कुठलाही शर्ट घ्या 300ला.
सगळे सगळे। 300ला 300ला, हा 300ला।
ओके. आणि इकडचे पण ना, हे कितीला? 300 सांगतो, 250ला देतो ना? 300 पासून स्टार्टिंग आहे. छान आहे दादाकडे कलेक्शन, मला तर आवडलं दादाकडचं कलेक्शन. एक वन पीसच्या शॉपमध्ये वन पीस किती सुंदर आहे ते बघितले. आणि त्याच्या समोर एक शॉप आहे, तिथे पण असे वन पीस लावलेले आहेत. हे बघा, सुंदर असे वन पीस आहेत आणि टी शर्ट आहेत, शर्ट आहेत, जॅकेट आहेत. हे बघा, सुंदर असे लावलेले आहेत. तर आपण प्राइस प्रत्येकाचे विचारूया. दादा, कसा आहे हा टी शर्ट? शर्ट आहे की टी शर्ट आहे? टॉप आहे. कितीला आहे दादा हा?
450. बघा चिकन कुर्ती आहे ना दादा, हा चिकन मध्ये आहे ना? 450 बोलला ना? 450ला आहे. आणि हा बघा एक व्हाईट सुद्धा आहे. दादा हा कितीला आहे?
450.
450. आणि हा 300.
300.
म्हणजे प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आणि युनिक आहे या मार्केटमध्ये. दादा ब्लॅक कलरचं कसं आहे टी शर्ट? हा
550 का कोरियन टॉप्स है।
कोरियन टॉप आहे का? हे बघा कोरियन टॉप आहेत. 550 ना दादा? कोणता पण घ्या 550.
ये सब कोरियन है, ये सब इंडियन है फॉर्मल्स।
अच्छा ते लास्ट. अच्छा हे इकडे आहेत इंडियन आहे, हे इकडे सगळे ना इंडियन आहेत हे, आणि हे कोरियन आहेत. 550 ना दादा कोणतं पण. आणि इकडे स्कर्ट वगैरे पण आहेत. हे बघा दादा कितीला आहे स्कर्ट?
कोरियन शर्ट, ये कोरियन शर्ट है, वो 500।
कितीला आहे हा? 500. कमी होतील का दादा काही? कमी नाही, थोडे पण नाही? काय दादा आम्ही एवढ्या लांबून येतो तुमच्याकडे शॉपिंगला आणि तुम्ही कमी नाही करत. कोरियन शर्ट आहे का? वा वा बघा कॉटन मध्येच आहे ना हा? कितीला आहे दादा हा?
हाँ 400,
400. ह्या बघा शर्ट आहे, कोरियन शर्ट आहे. हा कितीला?
400।
400. कोणता पण 400. ओके. आणि इकडे वन पीस आहे. दादा हा वन पीस कितीला आहे? हा वन पीस कितीला आहे?
600.
600. कमी करणार?
कौन सा?
हा वाला 1200चा आहे.
नहीं नहीं, वो वाला 1200 का है.
छान आहेत वन पीस पण. इकडे कॉर्ड सेट पण आहेत. हा ब्लॅक कितीला आहे दादा?
ये 900 रुपये का आएगा.
900 रुपये सांगतात, कमी करतील. हे बघा इकडे असे लावलेत सगळे त्यांनी. इकडे पण फॉर्मल शर्ट्स आहेत.
हाँ
कितीला आहे दादा हा शर्ट?
हाँ शर्ट 500, 500
500 का? आणि हा व्हाईट वाला? व्हाईट वाला दादा
और 300।
300 का? सगळे हे 300ला आहेत का? हे सगळे 300ला आहेत. असं सगळं लावलंय त्यांनी.
निकलेगी नहीं घर से, वो बताओ खाली।
छान आहे सगळी व्हरायटी ह्यांच्याकडे. बघूया पुढच्या शॉपमध्ये काय मिळतं आपल्याला.
हाँ तो फिर आ जाओ फिर जल्दी।
इकडे किड्सचे आहेत सगळे. कितीला आहे दादा हा? दादा कितीला आहे हा? 550ला आहे. 350ला आहेत का? हे सगळे जे इथे लावलेत ते 350ला आहेत. आणि इकडे लहान मुलींचे पण आहेत. हे कितीला आहेत?
ये
सेम 350. कुठलं पण घ्या 350 का? कुठलं पण. किती वर्षासाठी असतील हे?
1 साल, 1.5 साल, 2 साल।
1 वर्ष, 1.5 वर्ष, 1 वर्ष, 2 वर्ष असं. आणि हे कितीला आहेत?
ये 6 महीने से 1 साल तक।
अच्छा 6 महिन्याच्या ते 1 वर्षाच्या बाळाला येईल ना? हे कितीला आहे?
150 रुपये, 150।
150, 150ला. छान आहे बघा, कलर पण आहे त्यात. ब्ल्यू कलर आहे, पिंक कलर आहे, छान कलर आहे त्यात. आणि यात मुलांचे कितीला आहेत?
ये 100 रुपये का है।
100 रुपयाचे आहेत का? प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आणि मटेरियल पण तसंच वेगवेगळं आहे. बघूया पुढच्या शॉपमध्ये काय मिळतं आपल्याला. बघा इथे एक वन पीसचं कलेक्शन आहे. इथे पण छान वन पीस आहेत. मी आज सगळं तुम्हाला वन पीस आणि लहान मुलांचे कपडे दाखवणार आहेत, कमी प्राइस मध्ये कुठे मिळतात ते.
स्लीवलेस नहीं आता है इसमें।
हे बघा वर पण असे लावलेत वन पीस. हा कितीला आहे दादा व्हाईट वाला?
वाइट वाला
1000 रुपये का है।
1000 रुपयाला. काही कमी होणार का?
नहीं,
का थोडी पण नाही कमी करणार?
वो 1500 बार्गेनिंग करने वाला रेट है।
ओके. आणि हा कितीला आहे?
ये 1100 रुपये का, इसका कम हो जाएगा,
किती होणार कमी?
थोड़ा बहुत हो जाता है। 800 700 तक फाइनल हो जाता है।
होतात ना, पण होतात ना कमी? ओके. आणि हा व्हाईटवाला दाखव ना दादा एक.
हाँ,
हा, साईज काय असेल दादा ह्याची?
ये फ्री साइज आता है, एक्सेल तक बैठती है।
फ्री साईज. आणि ह्याची कॉस्ट काय आहे? कॉस्ट काय ह्याची?
ये 1300 का है।
स्टार्टिंग प्राइस बताना.
1800, 1300.
13।
और ये ब्लॅक वाला?
वो 1500 का है।
1500 का आहे. छान आहे बघा, फ्री साईज आहे ना ही पण. आणि स्टार्टिंग रेंज काय आहे? स्टार्टिंग
स्टार्टिंग 700 से स्टार्टिंग है इसमें।
700 पासून स्टार्टिंग आहे. कॉर्ड सेट वगैरे पण आहेत त्यांच्याकडे.
700 से स्टार्टिंग है, 2000 तक कम से कम अपने पास है पीस।
छान आहे हे बघा कॉर्ड सेट. अच्छा, तर 700 पासून चालू आहेत आणि किती 2000 पर्यंत ना? हा, दोन. बघा असं कॉर्ड सेट आहे. हा कितीला आहे दादा?
ये 1300 रुपये का, 13,
1300ला आहे. छान आहे कलेक्शन. हे बघा, अशी पण एक छान आहे गाऊन. ही दाखव दादा एक. हे बघा, लॉंग आहे पूर्ण अशी.
तो 2200 रुपये का।
2200 आहे का? ओके, बघूया पुढे जाऊन अजून काय कलेक्शन आहे. पण असे छान वन पीस आहेत. म्हणजे ना हा पूर्ण BMC market आहे. इथे सगळे कपडे, बॅग, लहान मुलांचे कपडे, लेहेंगे वगैरे सगळे या मार्केटमध्ये मिळते. हे बघा, वन पीस छान असतो. कितने का ये वन पीस?
1550.
1550. छान आहेत वन पीस. हे बघा कलेक्शन बघा. हा बघा, हा एक पर्पल वाला छान. दादा हा कितीला आहे?
1600ला.
1600. कमी होतील दादा काही?
होते ना, रिजनेबल करून देणार.
छान आहेत वन पीसचं कलेक्शन. बघा इकडे टी शर्ट वगैरे पण, कोरियन टी शर्ट जास्त बघायला मिळतात. हा बघा, व्हाईट एक छान वाटतोय. हा कितीला आहे दादा? 50. दादा छान वाटतोय हा पण. हे बघा, 650. कोरियन टी शर्ट आहे ना, छान वाटतोय. 650. आणि आत पण आहेत इकडे कॉर्ड सेट वगैरे. दादा कसं आहे सेट पूर्ण हा? दादा कैसा सेट है ये पूरा? ये वाला? हाँ, 1200 रुपये. आणि सेकंड वाला 950. आणि हा वाला 850. प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. आणि जर या मार्केटला येत असाल ना तर जरा बार्गेनिंग करा, देतात ते कमी करून. आहेत वन पीस. वन पीसचा स्टॉक ना जरा जास्तच आहे. मी आज तुम्हाला फक्त लहान मुलांचे कपडे आणि वन पीस दाखवते. दादा कसा आहे हा वन पीस? दादा कसा आहे हा वन पीस?
ये लाइन लो मुझे बा, ये क्या लाइन, क्या लाइन लो.
1100 रुपये का।
1100. ओके. और ये
वो 1200 का।
1200. कमी होतील का काही?
हाँ, हो जाएगा ना, डिस्काउंट हो जाएगा।
छान आहे कलेक्शन इथे पण. आणि इकडे चिकन कुर्ती पण आहेत का?
चिकन कुर्ती में शॉर्ट कुर्ती।
अच्छा, शॉर्ट कुर्ती पण. हे चिकन कुर्तीच आहे ना हे? थोडस एम्ब्रॉयडरी तशीच आहे ना? बघा, छान आहे. तो आता वरचा कितीला आहे तो व्हाईट वाला?
350 का।
350. छान आहे. दादा, कितीला आहे प्लाझो सेट हा?
500।
500. 500ला आहे प्लाझो सेट. पण लहान मुलींचं फक्त कलेक्शन आहे. किती दादा स्टार्टिंग? 5 वर्षाच्या की 3 वर्षाच्या मुलीपासून स्टार्टिंग होतं इथे?
500 से 1500 तक है।
आणि ही किती वर्षाच्या मुलीची आहे?
एक वर्षाची.
1 वर्षाची. बघ, किती सुंदर फ्रॉक आहे, पिंक कलरची आहे. कितीला आहे दादा ही?
हा, 1300.
1300ला. काही कमी होणार का?
होईल होईल.
कमी होतील. हे बघा, वर पण छान अशा लावल्यात. वर्षाच्या मुलींपासून ते स्टार्टिंग इथे होते. हे बघा, इथे पण लावलेले आहेत. सुंदर कलेक्शन आहे. आणि एक अजून एक मला आज लहान मुलींचे कलेक्शन आहेत आणि मोठ्या मुलींचे पण आहेत का? मोठ्या मुलींचे तो दाखवा ना एक. मोठ्या मुलींचा आहे ना तो वाला? हा हा, बाजूला आकाशी कलरचा. हा हा कितीला आहे दादा?
1000.
1000. ते कमी होणार का? नाही, <laughs> थोडे पण नाही, थोडे पण नाही. दादा बोलतात कमी होणार आहे.
कितने साल की देखो?
मेरी 13 साल की है, हो जाएगा? तर दादा बोलतात कमी होऊन जातील.
कलर 3 आएगा.
3 कलर येणार का याच्यात? अरे वा, कलर ऑप्शन पण आहेत आणि छान आहेत. कलर दाखवता? तर त्या पॅटर्न मध्ये दादा आपल्याला कलर दाखवतात. हे बघा.
इसका बोलने का 1550 है, लेकिन मैं वो चीज़ नहीं बोला.
15.
मैं बोला वीडियो बना रहे इसलिए कुछ बोला ही नहीं.
अच्छा, ओके.
इसके लिए भाव एक ही बताया.
तर 1000 सांगितलं दादांनी आणि 800 पर्यंत देतील असे दादा बोलतायत.
<laughs>
<laughs> हे बघा कलर, वाव, सगळे इंग्लिश कलर आहेत ना. कपडा वगैरे बनारसी पॅटर्न आहे का दादा? हा बनारसी पॅटर्न आहे.
बनारसी
बघा, दुपट्टा पण आहे छान. हे किती वर्षाच्या मुलीला येईल?
आस्तीन ये 12-13 साल, 14 साल.
अच्छा, तर 14 वर्षाच्या मुलीसाठी येईल. बघा, पॅन्ट वगैरे छान आहे.
पूरा भरपूर घेरा है, भरपूर.
अस्तर पण आहे ना दादा आत?
हाँ हाँ, सब अस्तर अस्तर प्योर अस्तर है, प्योर कॉटन फैब्रिक है.
अस्तर वगैरे सगळं आहे, छान आहे. अच्छा, आणि यात कलर किती आहेत दादा? 3 कलर आहेत का?
हाँ, कलर है और एक हाँ कलर.
आणि अच्छा, तो स्काय ब्ल्यू कलर आहे, लाईट ग्रीन आहे आणि हा लाईट पर्पल आहे ना. असे छान ड्रेस. आणि लहान मुलांचे ब्लेझर वगैरे पण आहे. ब्लेझरची प्राइस काय दादा हा ब्लॅक कलरच्या?
कौन सा दो आपको?
हा हा ब्लॅक वाला 1500.
1500.
चांगलं आहे. आणि इकडे हे पण आहे का?
कौन सा दो?
आणि हा
मिलेगा वो भी.
हा पण हा कितीला आहे हा वाला?
कौन सा? तो 2200.
2200. तर छान आहेत बघा, वर पण त्यांनी असे लावलेत. आणि काठापदराच्या साडीची पण अशी छान गाऊन स्टिच केलेली आहे. इकडे पण आहे, म्हणजे चांगली आहे व्हरायटी.
हवाला दो ना.
तुम्ही पाहिलेच किती कमी किमतीत इथे लहान मुलांचे कपडे, डेली वेअर कपडे आणि मुलींचे वन पीस वगैरे मिळून जातात. तर आणि जर या मार्केटमध्ये जर तुम्ही येत असाल ना तर थोडी बार्गेनिंग करा, कारण देतात ते जास्त प्राइस सांगतात थोडी, पण देतात कमी करून. आणि कपडा वगैरे खूप छान आहे.
तर मी तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येत आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.